नमस्कार, मी आज करणार आहे वाटाण्याचे चॉप्स, वाटाणे गाजरचे चॉप्स. तर त्यासाठी मी इथं हा वाटाणा घेतलेला आहे. हा वाफवून घेतला आहे आणि थोडा जरा आपल्याला जास्त वाफवून घ्यायचा, कारण याचं आपल्याला सारण तयार करायचं आहे. वाटाणे आणि गाजर, गाजर किसून घेतले आणि वाटाणे वाफवून घेतले. तर आपल्याला हे याचा आधी दोन्हीचं सारण तयार करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. तर आपण अगोदर वाटाणा आणि गाजर याचं सारण तयार करून घेऊ. तेल तापलेले, आता आपल्याला ह्याच्यात जिरे मोहरीची फोडणी द्यायची. हे दोन्ही तडतडले, आता आपल्याला त्यामध्ये टाकायचा कांदा. कांदा भाजलाय, आपल्याला टाकायची थोडी आता आले लसूणची पेस्ट आणि हे वाटाणे आपल्याला टाकून घ्यायचे. वाटाणे टाकले, आपल्याला यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ आणि आवडीनुसार मिरची पावडर. तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. आणि अर्धा चमचा धना पावडर आणि हे पाव चमचा जिरा पावडर. आता वाटाणे चांगले मिक्स झालेत आपले. आता हे टाकायचं आपल्याला गाजर. गाजर टाकायचं आणि हे असे दोन्ही असं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर आणि हे आपल्याला एका भांड्यामध्ये आता काढून घ्यायचे. मिश्रण थंड होते तोपर्यंत आपल्याला आता बटाटे किसून घ्यायचे. आता हे बटाटे मी किसून घेते सगळे. हे वाटाणे गाजरचं मिश्रण आपलं थंड झाले, बटाटे आपले किसून झालेत. आता ह्या बटाट्याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये 2 चमचे मैदा टाकायचा आहे. तुमच्याकडचं मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. आणि चवीपुरतं मीठ. पीठ मळून घ्यायचं आपल्याला आता चांगलं. आता आपलं हे बटाट्याचं पीठ पण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याची पारी करून घ्यायची आणि हे वाटाण्याचं मिश्रण त्यामध्ये आपल्याला भरायचं. थोडा तेलाचा हात घ्यायचा.
चॉप्स करून तयार झालेत. आता आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे. आपल्याला थोडे रव्यामध्ये घोळवायचे आणि मग शॅलो फ्राय करायचे. तेल तापलेले, आपल्याला आता हे एक एक तेलात सोडून घ्यायचे. आणि गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. दोन्ही बाजूनी आपले हे चॉप्स आता चांगले भाजून झालेत. हे पहा, हे पण बाजूने भाजलेत आणि खालची बाजू पण छानपैकी भाजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. असे तांबूस रंगावर भाजून द्यायचे. आपले हे आता वाटाण्याचे चॉप्स तयार झालेत. सध्या बाजारामध्ये वाटाणा आणि गाजर हे जास्त प्रमाणात मिळतं, त्यामुळे मी त्याच्या नवीन रेसिपी करत आहे. त्यामुळे नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपी करून पहा.